ते हे वरून हे मनकार सगळं दुखायला.
हं.
सायकल एवढी देवाच बंधवा. आम्ही आता राहून राहून किती रोज राहणार एवढं सांगते माणूस.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत दिव्यांग महिलेचे जीवन सुखकर व्हावे या उदात्त हेतूने बेळगाव तालुक्यातील बेळगुंदी गावातील अपंग महिलेला डीवाईन हेल्पिंग हँड्सच्या पुढाकाराने गृहोपयोगी साहित्य व 3 चाकी सायकल भेट म्हणून देण्यात आली. बेळगुंदी येथील त्या अपंग महिलेचे नाव मल्लवा भंडारी असे असून त्यांना सदर 3 चाकी सायकल भेट म्हणून देण्यात आली.
हां, हां.
ते हे वरून हे मनकार सगळं दुखायला.
हं. हां, हां, हां.
हं, एवढं करा, पुण्य लागेल तुम्हाला. मन सुधीन माझ्या सायकल गेली असेल ते 500 रुपये देतो बघा तुम्हाला. काय नाही <laughs> नाही सांगालो हो, माझ्या मन खुशी असं म्हणालो मी.
<laughs> पैसे नको तुमचे. हां, हां.
का होय, सायकलची गरज नाही.
एवढी एवढी गरज आहे तुम्हाला सायकलची.
कोणच पण दादा त्या शिबेरा ह्या शिबेरा म्हणून माझा बिचारा याला बघा ह्यो बघून मान घराघरून सोडतात. सायकल एवढी देवास तुम्ही पोरांना झाल्याने माझी बरकं 5-5 रुपये दोन मी ढकलूच लावतो खरं दादा सायकल दे. लई गरज माझी बंधवा. आम्ही आता राहून राहून किती रोज राहणार एवढं सांगते माणूस, म्हणजे शक्तीच बसवून येते. आणि लोक काय म्हणाल्यात, या मोठ्या गाडीवर तुला बसायला नाही. मी साबे सुबे मोठ्या गाडीवर बसतो खरं, लोक घेतली भिया भिणार काही हो, भिणार की ही नेऊन कुठे तर पडली तर मी काय करू म्हणतात, अर्धी अशी म्हणतात.
या सायकलीचे पूजन आज सोमवारी करण्यात आले. या सायकलीमुळे त्यांना आता सहजरित्या फिरता येणे सोपे होणार असून नित्याची छोटी मोठी कामे करताना मदत होणार आहे. डिवाइन हेल्पिंग हँड्सच्या या मदतीचे त्यांनी आभार मानून सायकल मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू पाहायला मिळाले.
असं पुण्य तुम्हाला लागून दे. हां, मला साहेबांनी माझ्या अंगापत्र सगळी साडी पिढी आणून सगळं दिलं, त्यासनं मी पूर्ण आभार करते. ते काय नव्हती गष्टू गष्टून जायचं लागे, मग पूर्ण आभारी माझ्या बाबांनी केलं. दुकानाला जायला पाहिजे, परत डॉक्टराकडे एक मेन म्हटल्याशी तर डॉक्टराचा उपयोग लई झाला, लई म्हणजे लई भारी झालं हे. आणि ह्यातनं मिळून तुम्हाला मी आनंद करतो आणि सुखी राहावा तुम्ही, मात बरं केलं असेल खुश आहे दिल्यास बाबा म्हणून. आणि